नमस्कार, मी तुम्हाला या दगडाची माहिती देतो. जांभा दगडाला म्हणतात. हा कोकणात बऱ्याच ठिकाणी सापडतो, डोंगर भागामध्ये. या जांभा दगडाचा उपयोग जास्तीत जास्त घरं बांधण्यासाठी, घराच्या बाजूला कुंपण घालण्यासाठी, जागेच्या बाजू जिथे जागा असेल तिथं कुंपण घालण्यासाठी या दगडाचा वापर केला जातो. आता हा जो दगड मागवलेला आहे हा घरासाठी मागवलेला आहे. या घरासाठी हा चिरा जो वापरला जातो त्या दगडाची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. हा जो दगड आहे हा जांभा दगड, या जांभा दगडाची लांबी 14 इंच आहे. उंची अशी उंची येते ही 9 इंच आहे आणि अशी रुंदी 8 इंच आहे. हा जर दगड असा बसवला भिंतीवर तर याला थप्पी चिरा म्हणतात, थप्पी बसवला जातो, याला थप्पी म्हणतात. आणि हाच जर याला असा उभा केला तर याला असा जर भिंतीला बसवला चिरा तर याला कुडी चिरा म्हणतात, म्हणजे कुडी बांधकाम त्याला म्हणतात. आणि अगोदर जे मी दाखवलं तुम्हाला ते थप्पी बांधकाम. तर आता जे हे हा जो हे मी जे घर बांधतो आहे या घरामध्ये पायाला जो खाली पाया आहे त्याचं जे खालचं जे बांधकाम आहे ते थप्पी बांधकाम आहे पूर्ण. आणि थप्पीच्या वरती रिंग आलेली आहे. रिंगच्या वरती जे बांधकाम आहे हे कुडी बांधकाम आहे. कुडी बांधकाम म्हणजे उभा चिरा लावला जातो. थप्पी बांधकाम म्हणजे आडवा चिरा लावला जातो.
ही पायाच्या वरती रिंग मारलेली आहे. पायाच्या आपल्या दरवाजाच्या वर 7 फुटावरती ही दरवाजावर रिंग आलेली आहे. त्याच्यावरती 3 दगड लागलेले आहेत. आणि आता हे याचं काम चालू आहे. वरती स्लॅब टाकायचं आणि त्याचे प्लेट टाकायचं काम चालू आहे. पाठीमागे टाकलेले आहेत, हे खालच्या साईडला आहेत. इकडे जे अजून प्लेट लावायच्या बाकी आहेत, अजून इकडे प्लेट लावणार आहेत. आणि इकडे हा जिना येणार आहे इथे. आणि आता पुढे फ्रंट साईडला इकडे पण चालू आहे काम. आता लंच टाईम झाला आहे कामगारांचा. हे बघा, ही फ्रंट साईड आहे इकडे. तिकडे 3 फूट गॅलरीचं काम चालू आहे आता. इकडे सुद्धा 3 फूट गॅलरीचं काम येणार आहे, चालू आहे. आणि पाठीमागे तिकडे त्या साईडला पाठच्या साईडला 4 फूट तिकडे पाठीमागे वाढवायचं आहे. तसे हे जांभे दगड कोकणात घरासाठी जास्तीत जास्त वापरले जातात. त्याचा टिकाऊपणा पण जास्त वर्षे असतो. पुढची 50-100 वर्षे हे दगड टिकू शकतो. त्याच्यापेक्षा पण जास्त दगड जास्त वर्षे टिकू शकतो हा दगड. आणि जास्तीत जास्त घरांसाठी हा जांभा दगड वापरला जातो. इकडे स्टॉक आहे, वापरायचा अजून बाकी आहे. इकडे असा स्टॉक टाकलेला आहे, अजून वापरायचा आहे. वरती स्लॅब झाल्यानंतर त्याच्यावरती परत चिऱ्याचं बांधकाम येणार आहे.